नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
तालुका मोहोळ येथील कुरुल गावचे नूतन सरपंच सौ शीलादेवी शशिकांत माने व कुरुल पंचक्रोशीतील विविध कामांचे भूमिपूजन. कुरुल गावचे नूतन सरपंच सौ शीलादेवी शशिकांत माने व पती शशिकांत रामचंद्र माने सेवानिवृत्त एस पी यांचा सत्कार मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील व सध्याचे आमदार यशवंत तात्या माने तसेच पंचायत समिती माजी सदस्य जालिंदरभाऊ लांडे व मोहोळ तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष सुभाष चौरे यांच्या हस्ते करण्यात आला. माजी आमदार राजन पाटील यांचा सत्कार पंचायत समिती सदस्य जालिंदरभाऊ लांडे यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार यशवंत तात्या माने यांचा सत्कार कुरुल गावचे उपसरपंच पांडू आबा जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष सुभाष चौरे यांचा सत्कार कुरुल गावचे ग्रामपंचायत सदस्य सीताराम लांडे यांच्या हस्ते करण्यात आला. पंढरपूरचे बांधकाम सभापती बाळासाहेब नेहतराव यांचा सत्कार सेवानिवृत्त एस पी शशिकांत माने साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. कुरुल जिल्हा परिषद शाळा शिक्षण समिती अध्यक्ष लक्ष्मण भालेराव यांचा सत्कार आमदार यशवंत तात्या माने यांच्या हस्ते करण्यात आला. कामती पोलीस स्टेशनचे ज्ञानेश्वर उदार यांचा सत्कार पंचायत समितीचे माजी सदस्य जालिंदर भाऊ लांडे यांच्या हस्ते करण्यात आला. सुरेश बापू जाधव यांचा सत्कार आमदार यशवंत तात्या माने यांच्या हस्ते करण्यात आला. सीताराम लांडे यांचा सत्कार वसुदेव जाधव कारभारी यांनी केला. मुरलीधर कांबळे यांचा सत्कार पंचायत समिती माजी सदस्य जालिंदर भाऊ लांडे यांनी केला. नूतन सरपंच शिलादेवी शशिकांत माने यांचा सत्कार कुरुल पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांनी व भगिनींनी केला. त्यामध्ये धनगर समाजाचे बाबूराव सलगर यांच्याकडून नूतन सरपंच व पती यांचा सत्कार करण्यात आला. प्रामुख्याने या सभेमध्ये आमदार यशवंत तात्या माने यांनी कुरुल गाव व पंचक्रोशीतील विविध चालू कामे व होणारे कामे व या कामासाठी एकूण तीन हजार कोटी रुपये मंजूर करून आणलेला निधी व हा निधी कोणकोणत्या कामासाठी आणला त्याचे संपूर्ण वाचन आमदार यशवंत तात्या माने यांनी केले. त्यामध्ये प्रामुख्याने कित्येक वर्षांपासून कुरुल ते पंढरपूर या रस्त्याकडे कोणाचेच लक्ष नव्हते व या रस्त्याकडे कोणीच लक्ष देत नव्हते. या रस्त्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी आंदोलन केले, परंतु या रस्त्यासाठी आमदार यशवंत तात्या माने यांच्या व माजी आमदार राजन पाटील यांच्या प्रयत्नांनी कुरुल ते पंढरपूर हा रस्ता मंजूर करून घेतला. माजी आमदार राजन पाटील यांनी आपल्या भाषणात पुढील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपण या तालुक्यासाठी पुन्हा एकदा आमदार यशवंत तात्या माने यांना तिकीट देणार असल्याचे सांगितले. तसेच कुरुलचे प्राध्यापक शिवव्याख्याते ज्ञानेश्वर जाधव माहुली सर यांची दोन्ही आमदारांनी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी सरचिटणीसपदी नेमणूक करून त्यांचा सत्कार करण्यात आला. कामासाठी प्रमुख उपस्थिती अमरदीप जाधव, सुरेश बापू जाधव, लक्ष्मण तात्या माने, भारत जाधव, सरकोलीचे सरपंच भोसले, संतोष माने, बाबूराव सलगर, कुरुल ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब लांडे व सुभाष माळी, कुरुलचे नूतन पोलीस पाटील वैभव भारत जाधव तसेच अमोल माळी आदी उपस्थित होते.